नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते तुमच्या मनातील सर्व चांगल्या चा इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आपल्याला माहीत आहे की प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात एक असते कृष्ण पक्षामध्ये तर दुसरी असते शुक्ल पक्षामध्ये जी चतुर्थी शुक्ल पक्षामध्ये येत असते तर त्याला विनायक चतुर्थी म्हटलं जातं आणि कृष्ण पक्षामध्ये येणारी संकष्टी चतुर्थी असते तर अशा या दोन चतुर्थी महिन्यातून येत असतात या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजा केली उपवास केले तर गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होत असतात परंतु जरी तुम्हाला उपवास करणे शक्य झाले नाही संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा चालेल परंतु आपल्या घरामध्ये आपल्याला काही पदार्थ जे आहेत तर ते चुकूनही बनवायचे नाहीत आणि याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मंगळवारी पंचवीस जूनला संकष्टी चतुर्थी जी असणार आहे तर ती अंगारकी संकष्टी चतुर्थी अत्यंत खास असा दिवस आहे सर्वात मोठी जी चतुर्थी आहे तर ती म्हणजे अंगारकी चतुर्थी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी पंचवीस जूनला पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पंचवीस जूनला रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी संपणार आहे त्यामुळे व्रत उपवास हे पंचवीस जूनलाच केले जाणार आहे या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचे आहे स्नान करावे आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल तुम्ही टाकू शकता चिमूटभर हळदही टाकू शकता यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे आहे त्यानंतर तुम्हाला तुमची देवपूजा करायची आहे आणि गणपती बाप्पांची आपल्याला या दिवशी विधिवत पूजा करायची आहे तुपाचा दिवा लावायचा आहे शक्य नसेल तर तुम्ही तेलाचाही दिवा लावू शकता बाप्पांची मूर्ती असेल तर तिला आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे यानंतर आपल्याला बाप्पांना हळदी कुंकू अक्षता दुर्वा फुले अर्पण करायचे आहेत तुम्ही पूजा करताना या दिवशी लाल रंगाचे वस्त्र आवर्जून परिधान करू शकता यानंतर आपल्याला ओम गम गणपत नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे तसेच तुम्ही व्रताचा संकल्पसुद्धा करू शकता या दिवशी गणपती स्तोत्र गणपती अथर्व शीर्ष म्हणू शकता यामुळे गणपती बाप्पांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते तसेच यथाशक्ती तुम्हाला जेवढे शक्य होईल तर त्यानुसार तुम्ही गरीब गरजू व्यक्तींना दान करू शकता या दिवशी जर तुम्ही उपवास करत असाल तर हा उपवास जो आहे तर तो रात्री चंद्रोदयानंतरच सोडला जातो गणपती बाप्पा जे आहेत तर ते बुद्धी बळ आणि विवेकाची देवता आहेत या दिवशी आपल्याला काही ज्या भाज्या आहेत तर त्या मात्र आपल्याला चुकूनही खायच्या नाहीत तर या भाज्या कोणत्या असणार आहेत तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यापूर्वी तुम्ही या दिवशी कोणत्या गोष्टी खाऊ शकता तर बघा या दिवशी आपल्याला सात्विक अन्नपदार्थ खायचे आहे तसेच सैंधव मिठाचे सेवन आपल्याला या दिवशी करायचे आहे उपवास जर करत असाल तर त्यामुळे शरीराला सोडियमची गरज असते आणि ही गरज सैंधव मिठातून पूर्ण होते त्यामुळे सैंधव मिठाचेच आपल्याला सेवन करायचे आहे तसेच या दिवशी तुम्ही नारळाचे पाणी म्हणजे शहाळ्याचे पाणी दूध अंजीर खजूर शेंगदाणे तसेच रताळे वरईचे तांदूळ शाबुदाना सफरचंद डाळिंब केळी पेरू ही जी सीझनल फळे आहेत तर ती तुम्ही सिजनल फळेसुद्धा घेऊ शकता कारण शरीराला पाण्याची जास्त गरज असते आणि ही गरज भागवण्यासाठी रसदार फळे जी आहेत तर ती आपल्याला खायची आहेत तर अशा प्रकारे तुम्ही या दिवशी फळे दूध खाऊ शकता तर पहा हा जो उपवास आहे तर तुम्ही ही फळे खाऊन करू शकता जरी तुम्ही उपवास करत नसाल व्रत करत नसाल तरी सुद्धा तुम्हाला घरामध्ये सात्विक अन्नपदार्थच बनवायचे आहेत तर तुम्हाला कोणत्या भाज्या घरामध्ये चुकूनही बनवायच्या नाहीत किंवा कोणते पदार्थ या दिवशी चुकूनही खायचे नाहीत तर या दिवशी सूर्यफूल तेल सोयाबीन तेल तर यामध्ये बनवलेले जे पदार्थ असतात तर ते खाणे आपल्याला शक्यतो टाळायचे आहे तसेच या दिवशी काळे मीठ खाऊ नये पॅक केलेले जे ज्यूस असतात ते रेडीमेड मिळतात ना ते असे जे ज्यूस आहेत ते सुद्धा आपल्याला या दिवशी टाळायचे आहेत तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मांसाहार या दिवशी चुकूनही करायचा नाही मांसाहाराला स्पर्शही करायचा नाही तुम्ही जर नकळतपणे जरी या दिवशी या चुका करत गेलात तरीसुद्धा गणपती बाप्पा नाराज होतील आणि त्याचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागतील आणि आयुष्यभर आपल्याला याचे परिणाम जे आहेत तर ते मात्र भोगायला लागतील त्यामुळे अशा चुका ज्या आहेत अगदी शुल्लक शुल्लक तर त्या आपल्याला करायच्या नाहीत तुम्ही जरी उपवास करत असाल तरी उपवास सोडल्यानंतर किंवा उपवास सोडताना कांदा असेल लसूण असेल मुळा गाजर बीट फणस तर या ज्या गोष्टी आहेत तर ते सुद्धा आपल्याला खाणे टाळायचे आहेत तसेच या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये किंवा नैवेद्यामध्ये आपल्याला तुळशीचा वापर जो आहे तर तो मात्र अजिबात करायचा नाही आणि लक्षात घ्या मांसाहार जो आहे तर तो संकष्टी चतुर्थीला जर तुम्ही करत असाल तर याचे दुष्परिणाम तुम्हाला जे आहेत ते नक्कीच भोगावे लागतात त्यामुळे काहीही झालं तरी घरामध्ये मांसाहार आणायचा नाही मग त्यामध्ये अंडी असेल मटण मासे तर आपल्याला मांसाहार घरामध्ये सुद्धा आणायचा नाही त्याला स्पर्शही करायचा नाही खायचा तर बिलकुल नाही सध्या पावसाळी वातावरण आहे त्यामुळे ढगामुळे चंद्रोदय जो आहे तर तो दिसत नाही त्यामुळे चंद्रोदयाची जी वेळ आहे तर त्या वेळेला आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे नैवेद्य दाखवायचं आहे आणि त्यानंतरच उपवास जर तुम्ही करत असाल तर तो सोडायचा आहे चुकूनही चंद्रोदय होण्या अगोदर तुम्ही उपवास जो आहे तर तो सोडू नका व्रताचं कोणतंही फळ जे आहे ते मिळणार नाही चंद्राला अर्घ्य देताना आपल्याला पायावरती पाणी पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे जेवढं राहता येईल तेवढं आपल्याला या दिवशी सात्विक राहायचं आहे कोणाचाही या दिवशी अपमान करू नका कोणालाही वाईट बोलू नका सर्वांशी आपल्याला या दिवशी प्रेमाने राहायचं आहे तसं तर इतर वेळेलासुद्धा कोणाचाही अपमान करू नये कोणावरती रागवू नये परंतु अशा ठराविक स्थितींना तर आपल्याला हे जे नियम आहेत तर ते पाळायचेच आहेत जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशाच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ